दबा धरून बसलेल्या वाघाचा शेतकऱ्यावर हल्ला. ब्रह्मपुरी तालुक्यातील मौजा नांदगाव जाणी येथील रहिवासी शेतकरी गोवर्धन पांडुरंग डांगे हे आपल्या शेतावर वैनगंगा नदीच्या तीरावर असलेल्या शेत शिवारात आज सकाळी 7:30 वाजता धानाला पाणी देण्यासाठी मोटार पंप सुरू करण्यास गेले असता मोटरसायकल स्टँडवर लावत नाही तोच रस्त्यालगत तोडलेल्या आंब्याच्या बुडाजवळ दबा धरून बसलेल्या वाघानं अचानक हल्ला केला. या दोघांची झटापट झाली. झटापटीत ते जखमी झाले आणि त्याला सोडून वाघ मोठ्या नहरानं भालेश्वरच्या दिशेनं पळून गेला. शेतकरी जखमीला सरकारी दवाखान्यात उपजिल्हा रुग्णालय ब्रह्मपुरी इथं भरती करण्यात आलेलं आहे. सध्या एक वाघीण व दोन पिल्ले पिंपळगाव, अरहेरनरवरगाव, भालेश्वर, नांदगाव जाणी या नदी किनाऱ्याच्या परिसरात फेरफटका मारत असतात, अशी परिसरातील जनतेत चर्चा आहे. वन विभाग अधिकारी आपल्या ताफ्यासह घटनास्थळी दाखल होऊन भालेश्वरच्या दिशेनं पळालेल्या वाघाचा शोध घेत आहेत. परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय, त्यामुळे परिसरात वाघांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिक करत आहेत. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवघडे, ब्रह्मपुरी प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.